D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
खानदेश भागातील कुलदैवत असलेल्या कानबाई माता उत्सव सातपूरकरांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कानबाई उत्सव समितीच्या वतीने तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरापासून अशोकनगर दरम्यान भव्य मिरवणुकीचे नियोजन करण्यात आले होते. या दरम्यान खानदेश किंग आबा चौधरी आणि विनोद चौधरी यांच्या कानबाईवर बहारदार गाण्याने सातपूर कॉलनी परिसर, अशोकनगर परिसर दुमदुमून निघाला. सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सप्तशृंगी देवी मंदिर ते अशोकनगर दरम्यान मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत मनसेचे प्रदेश सरचिटणीस श्री दिनकर अण्णा पाटील, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, सौ सीमाताई गोकुळ निगळ, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम नागरे, अमोल दिनकर पाटील, प्रेम दशरथ पाटील, धीरज भाऊ शेळके, स्वप्नील पाटील, गणेश बोलकर, अरुण घुगे, चंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, रवी देवरे, किरण पाटोळे, गौरव बोडके, राजेश दराडे, नितीन निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, किशोर निकम, प्रवीण नागरे, संजय जाधव, पंकज निकम, जी एस साळवे, महेश आहेर, गोकुळ नागरे, मच्छिंद्र माळी, अनिल माळी यांच्यासह सौ कल्पना किरण पाटोळे, सौ सरला बाळासाहेब जाधव, सौ वैशाली समाधान देवरे, सौ भारती गुलाब माळी, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ गीता संजय जाधव यांच्यासह कानबाई उत्सवाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अंबिका स्वीट ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास कानबाई उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश महाजन, संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाटील, कार्याध्यक्ष अनिता ज्ञानेश्वर वाघ, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, उपाध्यक्ष गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे यासह खजिनदार श्रीपाद बदाने, सल्लागार राजू चौधरी, कौतिक सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख अविनाश पाटील यांच्यासह कोर कमिटीचे भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोलकर, हेमंत शिरसाट, दिलीप नेरे, सुरेश मोरे, रवींद्र अहिरराव, संजय जाधव, गुलाब माळी, समाधान देवरे, अरुण घुगे, सतीश सूर्यवंशी, संदीप पाटील, संजय राजपूत, प्रकाश खैरनार, रवींद्र देवरे, सोनगीर काका, कमलेश कोठावदे, दीपक बडगुजर, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी यांच्यासह सातपूर परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान पाटील असेल, सिसोदे दादा असतील, नेरे नेरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे अंबुनाना पाटील असतील, या सर्व जुने खानदेशवासी लोकांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली दोन वर्षापासून हा कानबाई उत्सव आपण साजरा करत आहोत. कानबाई उत्सव साजरा करत असताना आमचे मित्र राजेंद्र पाटील यांनी आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन हा कानबाई उत्सव सगळ्यांना एकत्र करून सगळ्यांना ही संकल्पना मांडून आणि नाना असतानाच नाना मागच्या वर्षी या कानबाई उत्सव ज्यावेळेस चालू केला तो स्वर्गीय नाना हे बेडवर होते. बेडवर असताना सुद्धा नाना म्हणाले की हा कानबाई उत्सव तुम्ही माझ्या डोळ्यासमोर चालू केला, याचा त्यांना निश्चितच मनस्वी आनंद झाला. आणि त्याच दिवशी त्यांनी त्या परिवाराला सांगितलं की कानबाई उत्सव हा जेवढ्याही वर्षी चालेल तेवढ्या वर्षी तुम्ही या कानबाई उत्सवामध्ये सहभाग घ्या आणि भरीव असं योगदान द्या. नानांची आठवण केल्याशिवाय कानबाई उत्सव पूर्ण होणार नाही. त्याचप्रमाणे या कानबाई उत्सवासाठी सातपूर पंचक्रोशीतील सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांनी भरीव असं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या योगदानामुळे सर्व पक्षाच्या सर्व जाती धर्माच्या बारा बलुतेदार एकत्र करून तुम्ही कमिटी जर बघितली तरी ती सर्व समाजाचे घटक त्याच्यामध्ये सामावून घेतलेले आहेत. ह्या फक्त उद्देश, कारण कानबाई माता हा जो उत्सव असतो त्याच्यामध्ये भाऊबंदकी, गावाचे लोक, सर्व समाज एकत्र करून गोविंद गोडी गोविंदाने श्रावण महिन्यात जर तुम्ही खानदेश भागात गेले तर हा उत्सव म्हणजे दिवाळी साजरी होते. त्या कानबाई माताची जर कहाणी सांगायची म्हटली तर
श्रावणात असतो आणि पाऊस पडत असतो आणि पावसाशिवाय या कार्यक्रमाला मजा नसते, त्याच्यामुळे आम्ही इथं ती व्यवस्था केली नाही आणि तुम्हाला उन्हात बसावं लागलं, त्याच्याबद्दल मी सर्वांची मनापासून माफी मागतो. हा जो कानबाई माता उत्सव हा चालू करण्यामागचा उद्देश जो होता, आमचे शंकर नाना पाटील आणि माळी दादा इथं पन्नास वर्षापासून आमचे वडील आले, आता आम्ही आणि आमची तिसरी पिढी आता उगवली आहे, ते पण मोठे झाले लोक एवढे. गावाकडे कांदे होते, सर्व भावंकी जमते, सर्व लोक येतात, पण आता इथेच प्रत्येक घराघरात बसायला लागली. त्याच्यामुळे नानांची माळीदादांची एक इच्छा होती की आपल्या सातपूर भागामध्ये पण आपले सर्व खानदेशवासी मिळून आपला उत्सव चालू झाला पाहिजे. त्यानिमित्ताने मी सर्व समाज बांधवांना सर्वांच्या घरी गेलो, सर्वांना बोलवलं आणि आपल्या खानदेश भागातले पस्तीस समाजाचे लोक एकत्र आले आणि सर्वांनी सांगितलं की नाही हा उत्सव आपला इथं झाला पाहिजे. त्याचबरोबर इथं राहणारे जे सर्व मित्र परिवार आहेत ते सुद्धा बरोबर आले की हा उत्सव आपल्या आईचा आहे, आई तुळजाभवानी काय सप्तशृंगी माता काय तिचंच हे रूप आहे. आणि जसं अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की या कार्य ह्या कानबाई मातेच्या याला परंपरेला पाच हजार ते सहा हजार वर्षांचा परंपरा आहे. हे खानदेश खानदेश आहे, काना श्रीकृष्णाचं नाव काना, कानावरून ते खानदेश होतं, ते बोलता बोलता त्यानंतर खानदेश झालेले. तर ह्या पद्धतीने सर्वांना एकत्र घेऊन आपण हा उत्सव चालू केलेला आहे. ही आपली जी पुढची पिढी आहे ही पिढी गावाकडे जायला थोडी कचरते, त्यांनी ह्या काय आपला जो उत्सव आहे ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे. त्यासाठी इथले सर्व मी परवा पण बोललो की खानदेश आमची आई आहे, नाशिक आमची मावशी आहे, आता आम्ही मावशीच्या घरी स्थायिक झालेलो आहे आणि याच्या पुढे मावशीच्याच घरी राहणार आहे. त्याच्यामुळे आईचा उत्सव आता इकडे बहिणीच्या घरी साजरा करतोय.
मी सर्व दानशूर व्यक्ती आम्हाला भरभरून सर्वांनी मदत केली. मी सर्वांचे अगदी मनापासून मी सर्वांचे आभार मानतो आणि आमच्या सौभाग्यवांच्या अन्नदानासाठी संजय जाधव आणि पोपट.
अंबा माता ही सगळं कोल्हापूर, तुळजापूर ही जी स्थानं आहे याचं वैभव महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सगळ्या ठिकाणी हे हृदयाचं स्थान आहे. आणि आपल्या नाशिकमध्ये या कानबाई उत्सव समितीने मागच्या वर्षी आणि या दुसऱ्या वर्षी अतिशय उत्साहामध्ये एकत्र येण्याचं काम आणि धार्मिक सोहळा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. मी बाहुली हॉलपाशी आलो होतो, पण राजेंद्र पाटील दिलीपचा भाऊ अपघात झाला मला समजलं. मी मधूनच मी घुग्याचा प्रकाश महाजनला सांगितलं मी पाहून येतो आणि मी तिथे जाऊन आलो. परंतु तुमचा कार्यक्रम निवांत चालणार आहे. मी फक्त देवीच्या दर्शनाला आलो होतो वरती आणि गुलाब हे सगळे म्हणाले आप्पा एक सेकंद थांबा आणि पुढे जा, कारण माझी सवय रोजगार आम्ही सारखी हाजरी लावायची निघून जायचं. कारण लई लोकांची वाट पाहायची, मतं देतील मग त्यांच्यामध्ये बसायचं, नाटकं करायची, हे काही रामाच्या नगरीत दशरथाला जमत नाही. आणि म्हणून या समितीला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही.
अतिशय भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरोखर या सर्व कमिटीचे, त्याचप्रमाणे कोर कमिटीचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.